नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि माझ्या या सुंदर यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अशी एक हेअरस्टाईल जी करून तुम्ही लग्नात गेलात तरी सगळ्या बायका विचारतील, अगं पार्लरमधून केली आहे का, कोणत्या पार्लरमधून केली आहे तू ही हेअरस्टाईल? तर तुम्ही अगदी प्राऊडली सांगाल, Wow Shivanya यूट्यूब चॅनलकडून मी ही हेअरस्टाईल शिकलेली आहे. खरं की नाही? आजची हेअरस्टाईल आहे फ्रेंच रोल, एकदम सोपी, घरच्या घरी आणि तुम्ही स्वतःची हेअरस्टाईल स्वतः तयार करू शकता. अगदी कोणत्याही समारंभासाठी, साखरपुडा असू दे, रिसेप्शन असू दे किंवा वेस्टर्न गाऊनवर तुम्ही घातलेला आहे किंवा कोणत्याही ट्रेडिशनल वेअरवर ही हेअरस्टाईल एकदम रॉयल दिसणारी आहे. तर मग चला आपण व्हिडिओला सुरुवात करू आणि मी तुम्हाला सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप कशा करायच्या आहेत अगदी सोप्या पद्धतीने सांगते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात आधी मी इथे 3 पार्टिशन करून घेणार आहे. व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघू शकता. आणि 3 पार्टिशन केल्यानंतर मी पोनीटेल बांधून घेणार आहे, म्हणजे 3 पोनीटेल आपल्याला बांधून घ्यायचे, जसं मी दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने. हा एक सेक्शन करून झालेला आहे. त्यानंतर आता मी दुसरं सेक्शन घेणार आहे. हे केस तुम्ही पुढे ठेवले तरी चालतात. त्यानंतर हा दुसरा पोनीटेल मी करून घेते. अगदी सोपी ही हेअरस्टाईल आहे करण्यासाठी. स्वतःचा फ्रेंच रोल आपण स्वतः सुद्धा करू शकतो. तुम्ही नक्की करून बघा हे स्टेप बाय स्टेप जसं मी दाखवते त्या पद्धतीने. आता दुसरा पोनीटेल मी टाय करून घेत आहे. आणि सेम जसे वरचे दोन्ही पोनीटेल करून घेतले सेम त्याच पद्धतीने आता तिसरं सुद्धा करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक पोनीटेलला मी केस खूप ठेवलेले आहेत, तर त्यामुळे याच क्वांटिटीमध्ये घेऊन तुम्ही करायचे आहेत. तुमचे केस पातळ जरी असले तरी अशा पद्धतीने जर तुम्ही फ्रेंच रोल बांधला किंवा केला तरी सुद्धा तो खूप असा भरगच्च किंवा दाट केस असल्यासारखा दिसून येतो. त्यामुळे ही पद्धत तुम्ही नक्की फॉलो करा. आणि अशा पद्धतीने आता पोनीटेल बांधून झालेले आहेत. इथे मी एक बन घेतलेला आहे आणि त्या बनला मी 2 रबर लावले, म्हणजे 3 सेक्शन झालेले आहेत बनचे. आणि प्रत्येक आता बनच्या सेक्शनमधून मी आता एक एक ज्या 3 पोनीटेल बांधलेल्या आहेत त्या मी आता काढून घेणार आहे. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी करते आहे. हा सेकंड पोनीटेल मी आता बनमधून काढून घेते. सेम पद्धतीने मी थर्ड सुद्धा करून घेणार आहे.
याने तुमचे केसला व्हॉल्यूम खूप दिसतो, त्यामुळे बन हा मस्ट आहे. त्यामुळे बन तुम्हाला वापरायचाच आहे फ्रेंच रोलमध्ये. जर तुमचे पातळ केस असेल तर अगदीच वापरलेलं फायदेशीर ठरेल. आता आपल्याला याला व्यवस्थित असं पिनअप करून घ्यायचंय. केस मी आता वन साइड करून घेते आहे आणि एक रबरच्या सहाय्याने पूर्ण ते लॉक करून घेते, जेणेकरून बन हा हलणार नाही. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. त्यानंतर यू पिनने मी आता हे पूर्ण सगळ्या गोष्टी सिक्युअर करून घेते, जेणेकरून आता हे जे या साईडला आलेले केस आहेत लेफ्टला, ते आपल्याला राईटला टर्न करायचे, त्यामुळे ते हलायला नको म्हणून मी आता यू पिनने ते सगळे सिक्युअर करून घेते आहे. जितकं टाईट राहील तेवढे तुमची हेअरस्टाईल ही लॉंग लास्टिंग राहील, भरपूर वेळ तुम्ही ठेवू शकाल. त्यानंतर हे केस छान कोंब करून घ्यायचे, कारण की आपल्याला त्याचा जे काही शेप आहे तो व्यवस्थित असा दिसतो. आता माझ्या या क्लायंटचे केस फारच मोठे आहेत, बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी टर्न केलेत. ॲक्च्युली माझं चुकलं की मी त्या साईडनी शूट करायला हवं होतं त्या बाजूनी, पण मला समजलंच नाही आणि लक्षात नाही राहिलं. मी आपली हेअरस्टाईल करत गेले, नंतर लक्षात आलं व्हिडिओची क्लिप जेव्हा बघत होते तेव्हा की आपण त्या बाजूनी शूट घ्यायला हवं होतं. पण काही हरकत नाही, मी तुम्हाला स्टेप सांगतेच आहे तसंही. बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी टर्न करून घेतलेले आहेत केस. आणि इथे पुढच्या बाजूला मी रबर लावलेला आहे आणि क्लायंटचे केस खूप मोठे आहेत, त्यामुळे मी ते राऊंड राऊंड करून मी बनमध्ये ॲडजस्ट केलेले आहेत, फ्रेंच रोलमध्ये ॲडजस्ट केलेले आहेत. आता हे छान आपल्याला बॉबी पिन किंवा यू पिनच्या सहाय्याने आपल्याला पूर्णपणे लॉक करून घ्यायचे आहेत. जेवढं तुम्ही सेफ्टीसाठी बॉबी पिन किंवा यू पिनचा वापर कराल तेवढं जास्त चांगलं आहे, कारण की आपण कसं बाहेर लग्न सराईला किंवा कोणत्याही फंक्शन निमित्त आपण ही हेअरस्टाईल करणार आहोत, तर त्यासाठी ही हेअरस्टाईल हलायला नको किंवा आपल्याला पूर्ण फंक्शनमध्ये काही त्रास नको म्हणून हे खूप टाईट करून घ्यायचे आहे. बघू शकता आलेला आहे का बनचा आकार, वाटतोय का तुम्हाला? मला तरी वाटतोय खूप छान. आता माझ्या क्लायंटचे केस खूप जास्त मोठे होते आणि त्या बनमुळे फ्रेंच रोलला किती चांगली थिकनेस आलेली आहे ते तुम्ही बघू शकता. इथे आता माझ्याकडे एक असं फुलाचं ब्रोच आहे, ते मी इथे वापरत आहे. तुम्ही काहीही लावू शकता, हेअर ॲक्सेसरीज जी तुमच्याकडे अवेलेबल असेल ती ॲक्सेसरीज तुम्ही लावू शकता. या काही क्लिप्स आहेत त्यासुद्धा मी ॲड करते आहे इथे. आणि अगदी खरंच खूप सुंदर असा हा बन रेडी झालेला आहे. तुम्हाला खरंच आवडेल आणि अगदी साध्या पद्धतीत केलेला आहे. बघू शकता तुम्ही आता ह्या स्टेप तर सगळ्या बघितलेल्या आहेत.
हे बघा, अशा पद्धतीने आता फ्रेंच रोल घरच्या घरी अगदी रेडी झालेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की मी माझी फ्रेंच रोल बनवण्याची पद्धत कशी आहे. अजून काही सोप्या पद्धती असतील तर त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये माझ्यासोबत शेअर करू शकता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.